भावान बहिणीनो, खेड्यावर ऊस तोड्यावर ते काढायला अशी मजा वाटते. आपण ऊस तोडताना सकाळून पहाटे उठून 4 वाजता येताना कसे हात होते, तर ऊस तोडायची काय परिस्थिती या ही हेडव काढणाऱ्याला माहित नाही या. जे काम करतंय का त्याला माहिती आहे की आपली ऊस तोडताना परिस्थिती कशी होते, आपल्या हातात कशी काकडते, काय वाटतंय जीवाला. म्हणून हेडव काढायचे नुसते सोपे तर म्हणायचे सोपे, पण काम करणाऱ्याला करतंय ऊस तोडायला किती अवघड आहे. म्हणून आज माझ्याच मालकाला विचारा की आज कसं वाटत होतं, कसं वाटत होतं पद्य तुम्हाला आज?
लय गार लागत होतं.
आले आले जाळ करून तापले एक तासभर, ते आले नाही तर आम्ही इथं किती 5 वाजता आला होता, 5:30 वाजता आम्ही तापत बसलात येऊन, पण आम्ही ऊस तोडायला हात लावला नाही. का म्हण की लयच हिव वाजायला तसलं हिवच वाजणं हे त्या उभा केलंय. हा बघा, ते आता तिथून ते वाड दिसते तिथून इथपर्यंत आणलंय तोडीत आता आम्ही.